नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरतालिकेनिमित्त मराठी माहिती. चला तर मग सुरू करूया. चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी देवी पार्वती मातेची पूजा महिला करतात. हरतालिका या शब्दाची फोड हरित म्हणजे हरण करणे आणि अलिका म्हणजे अलीच्या मैत्रिणीच्या असा होतो. मैत्रिणीच्या साहाय्याने पार्वतीने केलेले शंकराचे हरण असा या शब्दाचा अर्थ आहे. हिंदू कुमारिका आपल्याला हवा असलेला किंवा आपल्या मनासारखा पती मिळावा म्हणून हरतालिका हे व्रत अत्यंत मनापासून मनोभावे करतात. आपल्याकडे विवाहित स्त्रिया हे व्रत करतात. विवाह झाल्यानंतर इच्छित पती मिळाल्यानंतर ही करतात, कारण एकदा घेतलेले शंकराचे व्रत मोडू नये अशी स्त्रियांची महिलांची श्रद्धा असते, म्हणून त्या हे व्रत आजन्म करतात. हरतालिके दिवशी स्त्रिया वाळूचे शिवलिंग तयार करून त्याची पूजा करतात किंवा सखी पार्वती मातेची शिवलिंगासहित मूर्ती आणून त्याचीही पूजा करण्याची प्रथा प्रचलित आहे. संकल्प, 16 पत्री पूजन, सौभाग्यलेणी अर्पण, नैवेद्य, आरती व कथा वाचन असे या पूजेचे सामान्यतः स्वरूप असते. हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो.